नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी नेमकी कशी आणि कधी मिळणार आहे? देशभरातल्या अडीच कोटी शेतकऱ्यांचं साडेचार लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं जाणार आहे का? आणि सोशल मीडियावर व्हायरल हो व्हायरल होत असल्या मोदी साहेबांचा व्हिडिओ दोन लाखपर्यंत सरसकट माफ, या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊया. साधारण असा अंदाज आहे की अठरा लाख रुपये म्हणजेच साडे अठरा लाख कोटी रुपयांचं कर्ज हे देशभरातील शेतकऱ्यांवर आहे. आणि दुसरा पॉईंट म्हणजे शेतकऱ्याची मागणी का असते की कर्जमाफी ही झाली पाहिजे. उद्धव ठाकरेंनी खूप मोठी कॅम्पेन केली होती की कर्जमाफी देता की जाता. जसं की शेतकरी मित्रांनो, उद्योगपतींचं उद्योगपतीमध्ये शेतकरी शेतकरी मित्रांनो अनिल अंबानी आहे, त्यांनी कधी उद्योगपतींचं कर्ज बुडवी संघटना हे काढल्याचं दिसून आलेलं नाही, असं कधी ऐकण्यात आलेलं देखील नाही. किंवा त्यांनी आपलं कोट्यवधीचं कर्ज माफ करण्यासाठी सरकारपुढं उपोषणाला बसले हे देखील आपल्याला बघायला मिळालं नाही. असं कधी उद्योगपतीपर्यंत आजपर्यंत देखील बघायला मिळालं नसून शेतकरी मित्रांनो, देश पातळीवरती कर्जमाफी कधी कधी झाली आणि राज्य पातळीवर कर्जमाफी किती वेळा झाली आहे, एकूण चित्र काय आहे, या संबंधित संपूर्ण माहिती आपण घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade आपलं या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा राजकीय पातळीवर खूप वादग्रस्त आहे आणि स्वातंत्र्याच्या इतिहासातील आपली कर्जमाफी ही राष्ट्रीय पातळीवर फक्त दोनदाच झालेली आहे. पूर्वी शेतकरी संघटनांचा इतका दबदबा होता की सरकारला पूर्णतः वाकावे लागत होते, झुकावे लागत होते, नतमस्तक व्हावे लागत होते. मागे शेतकरी मित्रांनो, मनमोहन सिंगने के मनमोहन सिंगने कधी कर्जमाफी केली होती? जेव्हा निवडणुका तोंडावर आल्या होत्या, लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मनमोहन सिंग यांनी कर्जमाफी केली आणि त्याचा फायदा देखील त्यांना तेव्हा झालेला होता. फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते दोन हजार सतराला सोळामध्ये, तेव्हा त्यांनी कर्जमाफी केली आणि ऐतिहासिक कर्जमाफी आहे ही देखील त्यांनी घोषणा केली आणि इतक्या रकमेची कर्जमाफी कुठल्याच राज्यात झाली नाही हे देखील त्याने सांगितले होते. सरकार जेव्हा उद्योग उद्योजकांचं कर्ज क उद्योजकांना कर्जमाफी दिली जाते तेव्हा त्यांच्याकडून उद्योगपत्यांकडून पैसे येत नाही किंवा त्यांच्या कर्जाची परतफेड होत नाही. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, हे उद्योगपतींना सरकार हे कर्जमाफीचे देत असते.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला विषय आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी. शेतकरी सरकारकडे कर्जमाफीची मागणी का केली जाते, शेतकऱ्यांच्या कर्जमाफींना बँका विरोध का करतात आणि एकूणच त्याचं राजकारण काय आहे, अर्थकारण काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या मोदी साहेबांच्या व्हिडिओमध्ये की शेतकऱ्यांचं दोन लाखपर्यंत कर्ज माफ केलं जाणार आहे, तर यात कितपत सत्य आहे हे आपण समोर जाणूया. आणि आता निवडणुकासुद्धा सुरू आहे आणि त्यातच आचारसंहिता देखील सुरू असून नेमकी खरंच मोदी सरकार दोन लाखापर्यंत कर्जमाफ देणार काय? दोन हजार वीसमध्ये वीसपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्याचा त्याचा बऱ्याच शेतकऱ्यांना असा समज झाला की आता आपलं कर्ज हे माफ होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, त्याच्यात काही तथ्य नाही आहे, कारण कर्जमाफी संदर्भात सध्या तरी कोणतंच कोणतेच आदेश किंवा घोषणा मोदी साहेबांकडून, पंतप्रधानाकडून केली गेलेली नाही आहे. म्हणूनच सध्या तरी कर्जमाफी होणार नाही आहे हे स्पष्ट झालेलं आहे. व्हायरल होत असलेला मोदी साहेबांचा व्हिडिओ हा जुलै दोन हजार वीसमधला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी ॲग्रोवनची संपूर्ण स्पष्ट बातमीमध्ये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी कर्जमाफीचा मुद्दा भाजपचा अजेंडा हा दिसत नाही आहे लोकसभेमध्ये. तसंच जर बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये जी निवडणूक झाली होती त्यात स्वामीनाथन आयोग आणि कर्जमाफी कर्जमाफीचा जो मुद्दा शेतकरी संबंधित तो त्यांचा अजेंडा होता. आणि नंतर दोन हजार एकोणवीसमध्ये निवडणुकीत त्यांचा समोरचा अजेंडा कोणता होता? पी एम किसान हा मुद्दा त्यांनी रेटून धरला होता. आणि साधारणतः सध्या भाजपचा मुद्दा हा आत्ताच्या निवडणुकीमध्ये राम मंदिर आणि इतर शासकीय ज्या योजना अंमलात आणली आहे त्यावर फोकस करताना दिसत आहे. भाजपच्या अजेंड्यावर जसे कर्जमाफीचा विषय नसला तरी मात्र शेतकऱ्यांची मागणी ही कर्जमाफीची संपूर्ण रास्त आहे. शेतकऱ्यांचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, मागील चार ते पाच वर्षाच्या काळामध्ये वेळी अवेळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ अशा एक ना अनेक समस्यांना शेतकरी बांधवांना आपल्याला सामोरे जावे लागत होते. आणि आता मागील तर तीन काळामध्ये तीन महिन्यातील काळामध्ये इतकं नुकसान झालं, हातात तोंडाशी आलेला बळीराजाचा घास हा निसर्गाने ह हिरावून घेतला. त्यामुळे कर्जाचा भरणा करायचा कसा असा भला मोठा प्रश्न आपल्या शेतकऱ्यांसमोर ठाकला आहे. शेतकऱ्यांना आता सरकारकडून कर्जमाफी पाहिजे, कारण सरकारचं धोरण इतकं शेतकरी धोरण मारक आहे की शेतमालाचे पडलेले भाव याला संपूर्ण जबाबदार हा शे सरकार आहे. दिल्लीमध्ये सुरू असलेलं शेतकरी मित्रांनो आनंद जे काय आंदोलन सुरू आहे त्यामधील प्रमुख मागणी कोणती आहे तर ती आहे कर्जमाफीची, की देशातील सर्व शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करावं. साधारणतः आकडा हा देशभरातील सर्व शेतकऱ्यांचा अंदाजित ॲग्रोवनने सांगितलेल्यानुसार अठरा लाख पॉईंट पाच अठरा पॉईंट पाच लाख कोटी असून सरकार सरकारने हे कर्ज माफ करावं संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचं. आणि आता सुरू असलेल्या लोकसभेमध्ये विरोधक म्हणजेच राहुल गांधी यांनी सर्व सभेमध्ये असे सांगितले की आम्ही जर सत्तेवर आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी हे करू. महाराष्ट्रात शेतकरी मित्रांनो तब्बल दोन वेळा हे कर्जमाफी झाली आहे आणि देश पातळीवर तब्बल दोन वेळा कर्जमाफी झालेली आहे. स्वातंत्र्यात भारतातील पहिली देशव्यापी कर्जमाफी ही एकोणीसशे नव्वदला झाली, तेव्हा पंतप्रधान पंतप्रधान कोण होते तर व्ही पी सिंग. तेव्हा चौदा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी केली. तेव्हा शेतकऱ्यांचा दहा हजार रुपयापर्यंत हे कर्ज हे माफ केलं होतं. देशातील एकूण तेव्हा त्रेपन्न टक्के शेतकऱ्यांना हा फायदा देखील झालेला होता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अठ्ठावीस वर्षांनी म्हणजेच दोन हजार आठमध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यांनी देखील सत्तर हजार रुपयापर्यंत कोट्यवधीची कर्जमाफी ही केली होती. त्या त्यांना देखील निवडणुकीचा भला मोठा फायदा देखील झालेला होता. दोन हजार सतरामध्ये शेतकरी मित्रांनो राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, यांनी दीड लाखापर्यंत कर्जमाफ हे केलं होतं. त्यात कर्जमाफीस पात्र शेतकरीची संख्या अडुसष्ट टक्के होती, म्हणजे निम्म्या शेतकऱ्यांना याचा फायदा देखील झालेला नाही. आणि दोन हजार वीसमध्ये शेतकरी मित्रांनो उद्धव ठाकरे साहेब यांनी कर्जमाफी केली, त्यामध्ये एक्क्याण्णव पर्सेंट हा कर्जमाफीचा फायदा झाला आहे. हे पर्सेंटेजची आकडेवारी ॲग्रोवनमधून घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये कोरोना आला आणि त्यामध्ये त्यांना कर्जमाफीची जी काय आता रकमेची तरतूद करा करता आली नाही किंवा कोणते संकट आले, त्यामुळे एकोणवीस लाख शेतकरी तेव्हा थकीत राहिले. कधी दोन हजार एकोणवीसच्या कर्जमाफीमध्ये ना. आणि जेव्हा क चौतीस कोटीची कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली, त्यामध्ये दोन शब्द टाकले होते, निकषांसकट व तत्वांसकट. त्यामुळे बहुतेक शेतकरी हा त्यामध्ये देखील कर्जमाफी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. पण सध्या तरी आता चालू असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी काही घोषणा कर्जमाफी संदर्भामध्ये झालेली नाही आहे आणि विरोधक हे कर्जमाफी आम्ही देऊ असं रेटून सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला मोदी साहेबांचा व्हिडिओ हा जुना असून सध्या तरी कोणतीही कर्जमाफीची घोषणा केली नाही. त्यामुळे कोणत्या असा सोशल मीडियासाठी आपण बळी पडू नये व कर्जमाफी होणार नाही हे सध्या तरी सत्य आहे. आता सत्ता पलट झाल्यानंतर जसं राहुल गांधी सांगतात का हा आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू आणि उद्धव ठाकरे साहेब देखील सत्तेवर आल्यावर कर्जमाफी होण्याची शक्यता आहे असं जाणकाराचं मत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय जवान, जय किसान.